माझ्या मागे पूर्णपणे धुक्यात बुडून गेलेली दरी तुम्हाला दिसू शकेल. इथे येण्याची हीच गंमत आहे. बुंगाट वारा, झिंगाट पाऊस आणि भन्नाट वातावरण हे सगळं अनुभवायला मी गेलो होतो पुण्यातल्याच, हो होय पुण्यातल्याच एका डोंगरावर. या डोंगराचं नाव काय आहे आणि इथे काय काय बघायला मिळतं आणि इथे कसं जायचं, कधी जायचं हे सगळं तुम्हाला कळणार आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण निघालो आहे dhayari या पुण्याच्या एका उपनगरात असलेल्या एका मस्त अशा डोंगरावर. dhayari फाट्यापासून आत गेल्यानंतर आधी धायरेश्वर मंदिर, नंतर मारुती मंदिर अशा रस्त्याने खंडोबा मंदिराच्या पायथ्यापर्यंत पोचता येतं. आतला रस्ता थोडा कच्चा आहे आणि सतत डंपर आणि ट्रकची वाहतूक सुरू असते, त्यामुळे गाडी थोडी जपून चालवायला लागते. पुढे गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण डोंगरात आणि निसर्गात शिरतो. अपेक्षेप्रमाणे छान वातावरण आहे, मस्त भुरभुर पाऊस पडतोय, चिखलाचा रस्ता आहे. पुण्यात असून सुद्धा पुण्यापासून अगदी लांब असल्यासारखं वाटतंय. फायनली पाऊस थांबला आहे. मी आता जर्किन काढून ठेवलं आहे आणि सूर्यसुद्धा थोडा थोडा उगवायला लागलेला आहे. मधूनच तो जातोय, ढगांशी लपाछपी चालू आहे. आता इथून ह्या पायवाटीची खरी मजा चालू होणार आहे. छान जंगल आहे आणि पुढे थो थोडीशी चढण आहे, त्यामुळे वर गेल्यावर छान धुकं असेल असं वाटतंय. आता वरुण राजा प्रसन्न होतोय का सूर्यदेव प्रसन्न होतोय, वर गेल्यावर कळेलच. मी तुम्हाला म्हटलं तसं जंगल छोटंसं आणि डोंगर समोरचा धुक्यात बुडालेला आणि ती चढण, यांची खरी मजा आता सुरू झाली आहे. पक्ष्यांचा किलबिलाट ऐका, किती शांत वाटतंय.
रस्त्याच्या कडेने पावसाच्या पाण्याचे छोटे छोटे ओहळ वाहत आहेत. पुन्हा एकदा सूर्य वर आलाय ढगांच्या आडून. थोड्या वेळाने पुन्हा तो ब्रेक घेईल आणि सुट्टीवर जाईल, कारण वरती तर पूर्ण धुकं दिसतंय. इथे ती वरपर्यंत कोणीतरी गाड्या आणलेल्या दिसत आहेत. भरपूर सर्कस करत त्यांना यायला लागलं असणार. निसर्गात भटकायला यायचं तर ह्या दगडी पायऱ्या वगैरे चढून जाण्यात काही मजा नाही. फायनली या दगडी पायऱ्या संपल्या आहेत आणि आता खरी जंगलातली मातीची वाट सुरू झाली आहे. मध्ये मोठे मोठे दगड आहेत, झाडांच्या मधून जाणारी ही वाट अतिशय अप्रतिम आहे आणि निसर्गात आल्याचा खरा आनंद देणारी आहे. आता इथून एक छानशी छोटीशी चढण सुरू होते. नेहमी ट्रेक करणाऱ्यांना अवघड नाही आहे, म्हणजे पहिल्यांदाच असे डोंगरदऱ्यात येत असतील, ज्यांना सवय नाही आहे त्यांना थोडेसे कष्ट घ्यायला लागतील. इकडे पलीकडे मोरांचा आवाजही येतोय. हे बघा, अशा मस्त पायऱ्या आहेत, ह्या अशाच राहिल्या पाहिजेत. भास्करराव पुन्हा ढगांच्या मागे जाऊन लपलेत. हे बघा, आपण एवढं वर उंचावर चढून आलोय आणि हे इकडे अफाट असं पसरलेलं पुणे शहर दिसतंय.
फायनली शेवटची चढण पूर्ण करून आपण आता माथ्यावर आलो आहे. भगवा झेंडा इथे डौलानं फडकताना दिसतोय. आजूबाजूला मस्त डोंगर दऱ्या. आदित्यराज सूर्यनारायण पुन्हा एकदा ब्रेक घेऊन सुट्टीवर गेले. आज त्यांना कंटाळा आलाय, काही व्हिडिओसाठी ते संधी उपलब्ध करून देत आहेत कळत नाही आहे. त्यामुळे पुन्हा एकदा धुक्याचं साम्राज्य सगळीकडे आहे. एका क्षणात इथलं वातावरण बदलून जातं. डोंगराच्या माथ्यावर हे खंडोबाचं म्हणजे शंकराचं छोटंसं पण अतिशय सुंदर आणि शांत असं मंदिर आहे. इथे दर सोमवारी दर्शनासाठी बऱ्यापैकी गर्दी असते. खंडोबाच्या डोंगराचा हा छोटासा ट्रेक अतिशय सेफ आहे, त्यामुळे कुटुंबासह इथे यायला काहीच अडचण नाही. फक्त दिवसा उजेडी आलं पाहिजे आणि हातात एखादी काठी असेल तर उत्तम. खंडोबाच्या डोंगरावर अगदी माथ्यावर मी आलो आहे. इथून पुढे उतरून आणि दुसऱ्या डोंगरावर जाणारी जी वाट दिसते तिकडनंही आणखीन एक छोटासा ट्रेक आहे आणि तिथून पुढे गेल्यावर पाच टाक्या आहेत आणि तोच रस्ता पुढे सिंहगडाला दुसऱ्या बाजूने मिळतो. सिंहगड एका बाजूला आपल्याला दिसू शकेल. त्या खालच्या रस्त्याला मी अजून कधी गेलो नाही आहे, पण तो पण ट्रेक छान आहे आणि तो डोंगर मस्त आहे असं मी ऐकलं आहे. आता पुढच्या वेळी तिकडे जायचा बेत आहे. इकडे एका बाजूला कात्रजच्या घाटाकडे जाणारा दरी पूल आपल्याला इथे व्हिडिओमध्ये झूम केल्यावर दिसतोय. इथे काही छोटी छोटी घरं दिसत आहेत, गावं. आणखी काही वर्षांनी हा परिसर असाच राहावा अशी प्रार्थनाच आपण फक्त करू शकतो. अख्ख्या डोंगरावर फारसं कोणी नव्हतं, त्यामुळे महादेवाच्या मंदिरात बसून शांतता अनुभवता आली.
खंडोबाचं दर्शन घेऊन झालंय आणि आता मी परतीच्या उतरणीच्या मार्गाला लागतोय. या ठिकाणी तुम्ही नक्कीच सहकुटुंब येऊ शकता इथली शांतता, इथला निसर्ग अनुभवण्यासाठी. फक्त शनिवार रविवारी आलात तर सकाळी लवकर या, म्हणजे गर्दी टाळता येईल. परतीच्या मार्गावर हा बैल हिरव्या गवतावर चरताना दिसला आणि त्याचवेळी माझ्या लक्षात आलं की माझ्या अंगात लाल रंगाचं जर्किन आहे. ताबडतोब तिथून पळ काढला. थोडं पुढे आल्यावर काही म्हशी दिसल्या. त्यांच्याकडे नुसतं फोटो काढण्यासाठी बघत राहिलो तर त्यांचा राखणदार एकदम अंगावरच आला. मनसोक्त फिरून आणि हवा खाऊन झालं होतं, त्यामुळे आता इथून ताबडतोब निघालेलं बरं असा विचार करून घराच्या मार्गाला लागलो.